सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक अकरा खुला. शेख शहबाज अलीच्या समर्थकांचा जल्लोष. तर माझ्या एकट्याचा विजय नाही, माझ्या प्रभागातील जनतेचा विजय. शहबाज अली शेख. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार पेशा न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती बहुप्रतीक्षित सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी प्रभाग रचना आणि आरक्षण जाहीर होताच शहरातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. सर्वात मोठी बातमी म्हणजे प्रभाग क्रमांक अकरा हा इच्छुक उमेदवार शेख शहबाज अली यांच्यासाठी खुला सर्वसाधारण झाला आहे. प्रभाग रचनेची घोषणा होताच शहबाज अली यांच्या राजकीय भवितव्याकडे डोळे लावून बसलेल्या त्यांच्या असंख्य चाहत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी अभूतपूर्व जल्लोष साजरा केला. प्रभाग क्रमांक अकरामध्ये फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली, ज्यामुळे परिसर अक्षरशः उजळून निघाला होता आणि शेख शहबाज अली यांचा विजय असोच्या घोषणांनी कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केला आहे. गेल्या अनेक महिन्यापासून शेख शहबाज अली हे या प्रभागात सक्रिय आहेत आणि त्यांचे स्थानिक लोकांशी चांगले संबंध देखील आहेत. प्रभाग आरक्षित झाला असता तर त्यांची उमेदवारी धोक्यात आली असती, मात्र आता हा प्रभाग खुला झाल्यामुळे त्यांना निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची संधी मिळाली आहे. या जल्लोष दरम्यान शेख शहबाज अली यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले, हा माझ्या एकट्याचा विजय नाही तर माझ्या प्रभागातील जनतेचा आहे. आरक्षणाची सोडत जाहीर झाल्यानंतर लोकांमध्ये जो उत्साह आणि आनंद दिसत आहे तोच माझ्या कामाची पोचपावती. मी प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध आहे आणि जनतेच्या आशीर्वादाने निश्चितच विजय मिळवेल. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरामधील हा निकाल महत्त्वाचा व निर्णायक मानला जात आहे. शहबाज अली यांच्या उमेदवारीमुळे आता या प्रभागातील लढत अधिक रंगत होणार यात शंका नाही, असा विश्वास त्यांच्या चाहत्यांनी न्यूज एन एम पीशी बोलताना व्यक्त केला आहे.
बोलो ना, पूछो ना.
बघा न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
आज फटाक्याची आतिषबाजी केली, जल्लोष साजरा केला, नेमकं काय कारण आहे?
अ, नेमकं कारण असं आहे की मागच्या कित्येक अ, दिवसापासून आम्ही नगरपालिकेचे इलेक्शनासाठी वाट बघत होतो. आमचे शेख शहबाज अली यांच्यासाठी अ, हा प्रभाग क्रमांक अकरा खुला झाला असून अ, येत्या निवडणुकीसाठी आमचे शेख शहबाज अली हे निवडणूक लढण्यासाठी तयार आहे.
वार्ड कोणता आहे आपला?
वार्ड क्रमांक अकरा.
काय आरक्षण कसं आलं किंवा
आरक्षण अ, हा महिलेसाठी अ, आरक्षित आहे आणि तसंच पुरुषसाठी हे सर्वसाधारण खुला झाला आहे.
त्या संदर्भात तुम्ही जल्लोष साजरा केला, काय शहबाज अली यांना तुम्ही वार्डातर्फे शुभेच्छा देणार?
हो, अ, शेख शहबाज अली हा मागच्या एक सात ते आठ वर्षापासून सलग अ, जनतेमध्ये काम करत आहे. अ, लोकांचे छोटे मोठे समस्या हा क्लिअर करत आहे. त्याच्यामुळे सर्वांची इच्छा आहे की या वर्षी अ, पंचवार्षिक निवडणूकमध्ये शेख शहबाज अली यांनी उमेदवारी करावी अशी सर्वांची इच्छा आहे. हा, त्याच्यासाठी हा जल्लोष.
किंवा अपक्ष असं काही जाहीर
अ, अजून तर असं काही ठरलेलं नाही आहे, पण वेळ आल्यावर ते सर्व सांगण्यात येईल. भावी नगरसेवक म्हणून आम्ही त्याला घोषित केले आहे.